नमस्कार, icon Maharashtra मध्ये आपले स्वागत आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्हा वकील संघाच्या शुक्रवारी झालेल्या निवडणुकीत अध्यक्षपदी ॲडव्होकेट अशोक मुळे तर सचिवपदी ॲडव्होकेट योगेश तुपे विजयी झाले आहे. पुरुष उपाध्यक्षपदी ॲड ॲडव्होकेट समीर जोशी, महिला उपाध्यक्षपदी ॲडव्होकेट सरिका पुरी तसेच सहसचिवपदी ॲडव्होकेट अमोल घोडेराव विजयी झाले आहे. त्याचप्रमाणे सदस्यपदी advocate Meera Pardeshi, advocate Shailekumar Ade, advocate Ganesh Adhane, advocate Sachin Agarkar, advocate Rameshwar Bodke, advocate Deepali Dalvi, advocate Sanghpal Ingale, advocate Jitendra Jain, advocate Disha Khandale, advocate Ragini Laggad आणि ॲडव्होकेट राजेश नरवडे विजयी झाले. विविध पदासाठी निवडणूक लढवणाऱ्या एकूण सत्तावीस उमेदवारांना तीन हजार तीनशे चौदा वैध मतदार वकिलांनी मतदान केले.
नमस्कार, मी ॲडव्होकेट अशोक कचरूमुळे. मी जिल्हा वकील संघाचा अध्यक्ष म्हणून निवडून आलेलो आहे. जिल्हा वकील संघ दोन हजार पंचवीस सव्वीस जी निवडणूक झाली, त्यामध्ये आमची पूर्ण पंचवीस सव्वीसमध्ये जी कार्यकारिणी निवडून आलेली आहे, त्यामध्ये आमचे जिल्हा वकील संघाचे सचिव अ, योगेश तुपे साहेब, आमच्या उपाध्यक्ष मॅडम सारिका पुरी मॅडम, त्यानंतर उपाध्यक्ष समीर जोशी, सहसचिव अमोल घोडेराव, आमचे जे सदस्य आहे परदेशी मॅडम आहे, आडे, आधाने, आगरकर, गोडखे, अ, त्याच्यानंतर इंगळे, जैन, दळवे, खंडाळे आणि लगड आणि नरवडे, अशा पद्धतीने आमची दोन हजार पंचवीस सव्वीसची कार्यकारिणी ही निवडून आलेली आहे. ज्या पद्धतीनं या जिल्हा वकील संघाच्या सदस्य आणि जे मतदार आहे त्यांनी आम्हाला बहुमताने, अत्यंत प्रचंड मताने निवडून दिलेलं आहे. ह्या यामध्ये आमच्या जिल्हा वकील संघाचे सिनियर्स, ज्युनियर्स, आमचे मित्रमंडळी यांनी आम्हाला खूप सहकार्य केलं आणि या जिल्हा वकील संघाच्या हितासाठी जे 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 काय करता येईल ते ते आम्ही या वकील संघासाठी करणार आहे. त्यामध्ये या जिल्हा वकील संघामध्ये वकिलांसाठी जी आपली फोर स्टोर पार्किंग आहे, त्यानंतर ह्या ह्या बिल्डिंगमधून जुन्या बिल्डिंगमध्ये जाण्यासाठी जो फ्लायओव्हर आहे, त्याच्यानंतर वकील संघाचा बसण्याचा प्रॉब्लेम आहे, लायब्ररीचा जो विषय आहे, हे सर्व विषय आमच्या आज डोळ्यासमोर आहे आणि हे करत असताना आम्ही हे पूर्ण करण्याचा आमचा ध्येय आणि हा आमचा मानस आहे आमचा ह्या पूर्ण कार्यकारिणीचा आणि त्या दृष्टीनं आम्ही आमचे प्रयत्न करणार आहे. त्यासाठी आम्हाला ह्या जिल्हा वकील संघाच्या प्रत्येक सदस्याची, सिनियरची आणि ज्युनियरची मार्गदर्शनाची आवश्यकता आहे. ह्या हेच मी आपल्या चॅनलला आपल्या सर्व मतदारांना सांगू इच्छितो. नमस्कार.
काय अडचणी सर अजून वकील संघात?
सर, मी जे सांगितलं, इथं मेजर ऑफ आता पाच ते सहा हजार वकील लोक आहेत, त्यामधले साडेतीन हजार वकील मतदार हे आमच्याकडे रजिस्टर आहे. बाकीचे ही, ही परिस्थिती असताना इथं वकिलांना बसण्यांचा जो विषय आहे, मेजर ऑफ आल्याच्या नंतर त्यांनी त्यांची बॅग ठेवण्यासाठी किंवा बसण्यासाठी, त्यांचे जे क्लायंट आहे त्यांना भेटण्यासाठी एक एक टेबल का नाही होईना, दोन खुर्च्या टेबल ती होणं आव आवश्यक आहे. त्या दृष्टीने आम्हा आमच्यासमोर तो एक प्रयत्न आहे. त्याच्यानंतर इथं जो क्लायंट येतोय किंवा वकील बांधव येतात, त्यांना इथं गाडी लावण्यासाठी जो पार्किंगचा जो मेजर ऑफ प्रॉब्लेम आहे तो सुद्धा सॉल्व्ह करण्याचा आमचा मानस आहे.
सर, जेवणाची वगैरे सोय कशी वकील लोकांची, कॅन्टीन वगैरे असं कसं आहे?
जेवणाच्या वेळेमध्ये आमच्याकडे दोन ते तीन मध्ये पूर्ण वेळ वकिलांसाठी कॅन्टीन रिझर्व्ह आहे. त्या वेळेमध्ये कोणताही पक्षकार तिथं जात नाही. आणि आणखी आम्ही पर्याय व्यवस्था करणारच आहे. जशी जशी संख्या वाढते तशी तशी आम्ही व्यवस्था करतोय.
पार्किंगचा विषय भरपूर जुना आहे.
पार्किंगचा विषय आमचा सँक्शन झालेला आहे. आम्ही लवकरच त्याचं काम सुरू करणार आहे. येत्या महिन्यामध्ये त्याचं काम सुरू होऊन जाईल. त्याचं त्यासाठी काही लॉर्डशिप लोकांचे उद्घाटनासाठी वेळ घ्यावी लागते, सगळं घ्यावं लागतं, कन्सर्न ऑफिसला कॉन्टॅक्ट करावं लागतं. ते काम चालू आहे आमचं.
आपलं नाव?
योगेश शिवाजीराव तुपे.
सर, तुम्ही निवडून आला आहात तर तुमची जिम्मेदारी आता वाढली का कमी झाली?
आमची जिम्मेदारी पहिल्यापेक्षा जास्त वाढली आणि वकील वकिलांच्या समस्येसाठी आम्ही कधी रात्री बाराला, दोनला कधी जेव्हा बोलून त्यावेळेस आमची टीम हजर आहे.